कुंभी कासारी सहकारी कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय डी. सी. नरके यांच्या 27व्या स्मृती दिनानिमित्त महिला आणि पुरुषांसाठी कुडित्रे तालुका करवीर इथं भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली आदी परिसरातील हजारो युवक युवतींनी सहभाग नोंदवला. 5, 10 व 21 किलोमीटर अंतरासाठी ही स्पर्धा घेण्यात आली. विशेष म्हणजे 10 किलोमीटर अंतरासाठी घेतलेल्या स्पर्धेत करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी सहभाग घेतला. चला धावूया निरामय आरोग्यासाठी या उद्देशानं ही मॅरेथॉन स्पर्धा घेतली गेली. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, कुंभी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राहुल खाडे, कारखान्याचे सर्व संचालक उपस्थित होते. 21 किलोमीटर अंतरासाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेत पुरुष गटात अभिनंदन दीपक सूर्यवंशी सांगली, रोहन तांदळे दानोळी, धनाजी घुरके कोल्हापूर, 10 किलोमीटरमध्ये अनिकेत देशमुख सांगली, प्रवीण कांबळे सांगली, सागर शेळके कागल, ओंकार धामड 5 किलोमीटर साठी राहुल लवटे इचलकरंजी, शुभम किरुळकर धामोड, व्यंकटेश शेंडे निगवे खालसा, अनुज. तर महिला गटात 21 किलोमीटरमध्ये नंदिनी जयस्वाल इचलकरंजी, नंदिनी बडवे इचलकरंजी, 10 किलोमीटरमध्ये वैष्णवी रावळ, सृष्टी कगुडे इचलकरंजी, तनुजा चौगुले केरले व 5 किलोमीटरमध्ये स्नेहल खरात शिंदेवाडे सांगली, श्रेया पाटील वारणानगर, सन्मयी शिंदे कोल्हापूर यांनी अनुक्रमे 1, 2 व 3 असा क्रमांक पटकावला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.